नमस्कार, मी माईबाल सदनचा विद्यार्थी. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. मी आज तुम्हाला घर कविता म्हणून दाखवणार आहे. याचे कवी धुंडीराज जोशी. घर नाही चार भिंती, घर असते देखण्याकृती, घर नाही एक वास्तू, घर म्हणजे आनंदी वास्तू. घर नाही नुसत्या खोल्या, घरात हव्या भावना ओल्या, घरात हवा जिव्हाळा, घर शिक्षणाची पहिली शाळा. घर नाही नुसता पसारा, घर नाही केवळ निवारा. घराला असते कहाणी, घराला असतो आपला चेहरा. घर शिकवते पाहायला, चालायला, धावायला. घर शिकवते लढायला, दुःखाचा डोंगर चढायला. घराने असावे सावधान, घराने घ्यावे समाधान. घराने ठेवावे काळाचे भान, जवळ करावीत नवी मूल्य नवी ज्ञान. घरात आईचे अपार कष्ट, आजी सांगते सुंदर गोष्ट. घरात आजोबा गप्पिष्ट, आईच्या हाताचे जेवण चविष्ट.
आम्ही इयत्ता सातवी स्टँडर्डमध्ये शिकत आहे. आम्ही आता गहू शाळवाची मोती या कविता बोलणार आहे.
गहू शाळवाच मोती काळ्या रानात सांडलं आणि माझ्या अंगणात लख चांदण पडलं.
काळ्या शाळवातीतून मोती पवळ्याची रास, अंगणात माझ्या डुले रान मेव्याची मी जास. दिला घेतला वाळतो रानातला रान मेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदान खावा. जीव दमतो शिनतो घास भरवते माय,
घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय.
अंगणात आज माझ्या तान टिपती पाखर, दूर उडून या जाता हसू येती गालावर.